एकीकडे जिल्हा सामान्य रुग्णालयात कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन तापत आहे आणि दुसरीकडे याच रुग्णालयाच्या सीएस डॉक्टर सौंदाळे यांच्या दालनाच्या खिडकीच्या बाहेर कचऱ्याचे ढिगारे. स्वच्छता मोहिमेच्या नावावर केवळ घोषणाबाजी आणि प्रत्यक्षात परिस्थिती मात्र धोकादायक. पहा हा सिटी न्यूजचा खास रिपोर्ट.
amravati च्या जिल्हा सामान्य रुग्णालयात जिथे आरोग्यदायी वातावरण अपेक्षित असतं, तिथेच आज आपल्याला दिसत आहे सुक्या कचऱ्याचे साम्राज्य. सीएस डॉक्टर दिलीप सौंदाळे यांच्या चकचकीत दालनाच्या खिडकी उघडल्या की दिसतो सुक्या वाळलेल्या पानांचा आणि प्लॅस्टिकचा मोठा ढीग. चारही बाजूंनी हा कचरा इतक्या प्रमाणात आहे की उन्हाच्या वाढत्या तापमानात आगीचा मोठा धोका निर्माण झाला आहे. या भागालगतच अन्य इमारती, वाहन व रुग्णालयातील स्टोअर्स विभाग असल्याने चुकीच्या ठिकाणी जर काही पेटलं तर मोठी दुर्घटना घडू शकते. सिटी न्यूज प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी यापूर्वीही जिल्हा परिषद कार्यालयाजवळील कचऱ्याचे ढिगारे उघडकीस आणले होते, परंतु आता पुन्हा एकदा सीएसच्या दालनाजवळच ही अस्वच्छता समोर आली आहे. एकीकडे प्रहार आंदोलन सुरू असताना प्रशासन डोळे झाकून बसले आहेत का, असा प्रश्न आता नागरिक विचारू लागले आहेत. स्वच्छता मोहिमेची हवा फुगवणाऱ्या आरोग्य विभागालाच स्वतःच दालन स्वच्छ ठेवता येत नसेल तर ही दुःखद विडंबनात्मक स्थिती नाही का?
चकचकीत दालनाच्या खिडकीतून दिसतोय अस्वच्छतेचा गडद चेहरा. प्रशासनाने आता तरी डोळे उघडावेत, अन्यथा ही बेपर्वाई भविष्यात कोणतीही मोठी दुर्घटना ओढवू शकते.